नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
आज अ, अतिवृष्टीच्या अनुषंगाने मी जत तालुक्याची पाहणी करतोय आणि पहिल्याच जे गाव आहे ते माडगावला मी आलेलो आहे. तिथे मी चौगुले वस्तीवर जाऊन आलो. तिथे काही शेतकऱ्यांची अ, अतिवृष्टीमुळे घरं पडलेली आहेत, त्या घरांची पाहणी केली. आता माझ्या पाठीमागे जे शेत आहे ते माळी नावाच्या माणसाचं आहे. तिथं त्यांनी बाजरी लावली होती आणि ती सगळी बाजरी आज पाण्याखाली गेलेली आहे आणि फुलोरा आलेला आहे, दाणे पण धरलेले आहेत त्याच्यात. मात्र आता पाणी जे आहे ते अजून एक आठ दहा दिवस इथून हटणार नाही असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांचंही पिकाचं खूप नुकसान होणार आहे. या अनुषंगाने तालुक्याचे अ, तालुका कृषी अधिकारी, अ, गट विकास अधिकारी आणि प्रांत अधिकारी या या सर्वांसमवेत आजचा मी हा तालुक्याचा दौरा करतोय, पाहणी करतोय आणि आज सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की की पुढील दोन दिवसामध्ये पंचनामे तातडीने पूर्ण करावेत आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजेत आणि अचूक पंचनामे झाले पाहिजेत. या अनुषंगाने मी अ, माडग्याच्या ग्रामस्थांनाही आश्वासित करू इच्छितो की आम्ही हे लवकरात दोन तीन दिवसात हे कामकाज पूर्ण करतो आणि जेवढी लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.